फार फार वर्षापूर्वी एका गावात एक लाकूडतोड्या राहत होता. लाकूडतोड्या फार कष्टाळू आणि प्रामाणिक होता. रोज सकाळी उठायचा, अंघोळ करायचा, हात जोडून देवाला नमस्कार करायचा. देवा, कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मला वृक्षतोड करावी लागते. सृष्टीची शोभा वाढवणारी झाडे तोडताना मला फार दुःख होते, परंतु गरजेपेक्षा जास्त झाडे मी कधीच तोडत नाही. काही कमी जास्त चूक झाली तर मला माफ कर. देवाजवळ असा माफीनामा मागायचा. बायकोने दिलेला डब्बा घ्यायचा आणि जंगलाच्या दिशेने चालत राहायचा. असा हा लाकूडतोड्याचा नित्यनेम होता. एके दिवशी लाकूडतोड्या जंगलात गेला. कामाला सुरुवात केली. मध्यान्हापूर्वीच लाकूडतोड्याला थकल्यासारखे वाटत होते. तास दोन तास काम केल्यानंतर विश्रांतीसाठी झाडाखाली बसला आणि काही वेळातच झाडाखाली झोपी गेला. समोरच्या झाडावर एक सुंदर पक्षी बसला होता. किडकिडीत शरीरयष्टीच्या थकलेल्या लाकूडतोड्याला पाहून पक्ष्याला वाईट वाटले. बिचारा लाकूडतोड्या किती कष्ट करतो, प्रामाणिकपणे राहतो, दिवसभर उन्हात काम करतो. अशा माणसांना थोडीफार मदत केली पाहिजे, असा विचार करीत पक्षी लाकूडतोड्याच्या बाजूला बसला. लाकूडतोड्या गाढ झोपला होता. छोट्याशा सुंदर पक्ष्याने एक सोनेरी अंडे ठेवले आणि तो उडून गेला. लाकूडतोड्या जागा झाला. बाजूला पडलेले सोनेरी अंडे पाहून आश्चर्यचकित झाला. देवाचा प्रसाद समजून लगेचच अंडे उचलले आणि खिशात ठेवले. टंगळमंगळ करीत दिवस घालवला. तोडलेल्या लाकडांची मोळी बांधली. नेहमीप्रमाणे लाकडाच्या वखारीत मोळी विकण्यासाठी गेला. दुकानदार म्हणाला, रोज मोठी मोळी आणणारा आज इतकी छोटीशी मोळी आणली, याचा अर्थ आज तू फारसं काम केलेले दिसत नाही. लाकूडतोड्या आज प्रामाणिकपणे म्हणाला, आज सकाळीच थोडी डुलकी लागली. जाग आल्यावर पाहतो तर सोन्याचे अंडे बाजूला पडलेले दिसले. असे म्हणून लाकूडतोड्याने सोन्याचे अंडे दुकानदाराला दाखवले. मुत्सदी दुकानदाराच्या तोंडाला पाणी सुटले. लाकूडतोड्याला दुकानदाराने आमिष दाखवले आणि म्हणाला, मी तुला सोन्याचे नाणे देतो, तू मला तुझ्याकडचे अंडे दे. भोळ्या लाकूडतोड्याने ही अदलाबदली मान्य केली. दुकानदार सोन्याचे नाणे देता देता लाकूडतोड्याला म्हणाला, जर सोन्याचे अंडे देणारा पक्षी आणला तर तुला 5 सोन्याची नाणी देईन. 5 सोन्याच्या नाण्यांसाठी पक्षी आणून देण्याचेही लाकूडतोड्याने मान्य केले आणि घरी आला.
हे दुसऱ्या दिवशी जे झाडाखाली सोन्याचे अंडे सापडले होते त्या झाडाखाली लाकूडतोडे बसला. थोड्याच वेळात झाडाखाली झोपेचे सोंग घेत पडून राहिला. एक छोटासा पक्षी आला. लाकूडतोड्याच्या जवळ बसला. लाकूडतोड्या झटकन उठला आणि पक्ष्याला पकडले. पक्ष्याला म्हणाला, सुंदर पक्ष्या, आता मी दुकानदाराकडे तुला नेणार आहे आणि 5 सोन्याच्या नाण्यांसाठी मी तुला विकणार आहे. पक्षी लाकूडतोड्याला समजावीत म्हणाला, हे भोळ्या माणसा, 5 सोन्याच्या नाण्यांपेक्षा सोन्याचे अंडे अधिकच मौल्यवान आहे, हे तुला कळत नाही का? तो दुकानदार तुला मूर्ख बनवीत आहे. लाकूडतोड्याला दुकानदार आपल्याला फसवत आहे हे लक्षात येताच तो पक्ष्याला म्हणाला, मला माफ कर, लोभापायी मी तुला दुखावले. लाकूडतोड्याने पक्ष्याला अलगद जमिनीवर ठेवले. पक्षी कण्हतच म्हणाला, आता मृत्यू जवळ आला आहे. खरं म्हणजे मी भाग्यवान पक्ष्यांच्या कुटुंबातून आलो आहे. माणसाचा भाग्योदय घेऊन आम्ही येत असतो, परंतु मानवी स्पर्शानेच आम्हाला मृत्यू येतो, हे आमचे विधिलिखित आहे. पक्ष्याचे बोलणे ऐकताच लाकूडतोड्याला फार वाईट वाटले. अत्यंत दुःखी अंतःकरणाने त्याने पक्ष्याला विचारले, हे भाग्यवान पक्षी मित्रा, तुला मदत करण्याचा एखादा मार्ग सांगू शकतोस का? मरणासन्न पक्षी म्हणाला, जेव्हा मी मृत्यू होईन तेव्हा माझ्या एका पंखातील एक पीस अगदी समोर धरले की त्या क्षणी तू माझ्या घरापर्यंत पोहोचशील. तो पंख माझ्या कुटुंबियांना दे आणि जे घडले ते खरे खरे सांग. असे म्हणताच भाग्यवान पक्षी मृत झाला. लाकूडतोड्याने पक्ष्याने सांगितले तसेच केले. काही क्षणातच लाकूडतोड्या भाग्यवान पक्ष्यांच्या कुटुंबात पोहोचला. त्या कुटुंबातील पक्ष्यांना त्याने मृत पक्ष्याचे पीस दाखवले आणि जे घडले ते प्रामाणिकपणाने सगळ्यांना सांगितले. लाकूडतोड्याचा वृत्तांत ऐकता मृत पक्ष्याचे वडील म्हणाले, अरे बापरे, आता आपल्याला काहीतरी केले पाहिजे. त्यांनी ताबडतोब मृत पक्ष्याचे पीस जमिनीवर ठेवले आणि नमस्कार करीत गोलाकार उड्या मारू लागले. 10 वेळा गोलाकार फिरल्यानंतर त्यांनी पक्ष्याच्या पिसाला स्पर्श केला आणि काय आश्चर्य, मृत भाग्यवान पक्ष्याचा देह त्या जागी स्थलांतरित झाला. मृत पक्ष्याच्या आईने आणि बहिणीने काही हिरवी पाने, गवत गोळा केले. पक्ष्याला वर उचलले आणि चोचीने गवत पाने घातली. क्षणार्धात भाग्यवान पक्ष्याचे डोळे उघडले. भाग्यवान पक्षी जिवंत झाल्याचे पाहून लाकूडतोड्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. भाग्यवान पक्षी म्हणाला, भाग्योदय घडवण्याचे काम आम्ही भाग्यवान पक्षीच करत असतो, परंतु लोभी हावरट वृत्तीच्या लोकांजवळ आम्ही राहत नाहीत. लाकूडतोड्या रडकुंडीला येत म्हणाला, माझ्या मूर्खपणामुळे मी तुला गमावले आहे, माफ कर. पण मित्रा, आता फार दुःख देऊ नकोस. भाग्यवान पक्षी म्हणाला, तू मला मदत केली आहेस त्यासाठी मी कृतज्ञ आहे आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा येईन, पण तुला योग्य वेळ येईपर्यंत वाट पाहावी लागेल.
अत्यंत दुःखी अंतःकरणाने लाकूडतोड्या घरी परत आला. भाग्यवान पक्षी एक दिवस निश्चित येईल हा आशेचा किरण उराशी बाळगीत लाकूडतोड्या रोज जंगलात जात होता. प्रामाणिकपणाने आपले काम करीत होता. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.